स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार स्त्रियांनी पूजा पाठ करते वेळेस या काही गोष्टी चुकूनही करू नका. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम कार्य काय आहे तर शंखवादन. स्त्रियांनी मुलांनी मुलींनी शंखाचे वादन नाही केले पाहिजे. देवी भागवतमध्ये लिहिलेले आहेत. शास्त्र सांगते की ज्या घरामध्ये शंखाचे वादन करतात तिथे माता लक्ष्मी भयभीत होऊन घर सोडून निघून जाते. शास्त्रानुसार गर्भवती स्त्रीने शंखवादन वर्जित सांगितलेले आहे. काही लोकांची परंपरा असते की शंखवादन करणे, त्यांनी आपली परंपरा करावी. प्रथम कार्य आहे तर शंखवादन. स्त्रियांनी मुलींनी शंखाचे वादन नाही केले पाहिजे. देवी भागवतमध्ये लिहिलेले आहे. शास्त्र सांगते की जिथे ज्या घरामध्ये शंखाचे वादन करतात तिथे माता लक्ष्मी भयभीत होऊन घर सोडून निघून जाते. शास्त्रानुसार गर्भवती स्त्रीने शंखवादन वर्जित सांगितलेले आहे. काही लोकांची परंपरा असते की शंखवादन करणे, त्यांनी आपली परंपरा करावी, पण स्त्रियांनी शंखवादन नाही केले पाहिजे. मुख्यतः गर्भवती आणि मासिक धर्मात असलेल्या स्त्रियांनी शंखवादन कदाचित नाही केले पाहिजेत. दुसरे कार्य आहे तर शिवलिंग आणि शालिग्राम यांचे स्पर्श खूप सावधानीने केले पाहिजे. शास्त्र सांगते की स्त्रियांनी शालिग्राम आणि शिवलिंग याचे स्पर्श खूप सावधगिरीने, सहनशीलतेने, खूप ध्यानपूर्वक स्पर्श केले पाहिजे. शास्त्र सांगते की शालिग्राम आणि शिवलिंगाला जोरजोरात दाबणे, मळणे हे वर्जित सांगितलेले आहे. स्त्रियांनी शिवलिंग शालिग्रामाची पूजा करावी, पण सावधगिरीने करावी. तिसरे आहे साष्टांग नमस्कार. स्त्रियांनी भगवंताला प्रणाम करावे, गुडघ्यावर ढकून प्रणाम करावे, डोके टेकून प्रणाम करावे, पण स्त्रियांनी साष्टांग नमस्कार नाही केला पाहिजे. आजही खूप स्त्रिया अशा आहेत की कोणाचीही बघून साष्टांग नमस्कार करतात, पण शास्त्र सांगते की गुडघा ठेवून, गुडघा टेकून भगवंताला प्रणाम केला पाहिजे. चौथे कार्य आहे हवन कार्य. स्त्रियांनी हवन करत्या वेळेस खूप सावधानी पूर्वक केले पाहिजे. शास्त्र सांगते की स्त्रियांनी आपल्या हातून हवन नाही केले पाहिजे, यज्ञ नाही केले पाहिजे. ज्या स्त्रियाची यज्ञ करण्याची इच्छा असेल तर तिने ब्राह्मण आणि आपल्या गुरुजनांना सांगितल्यावरच करावे किंवा आपल्या पतीच्या हाताचा स्पर्श करतही यज्ञामध्ये सफलता प्राप्त होते. त्यामुळे खूप सावधानीपूर्वक स्त्रियांनी यज्ञ कार्यामध्ये सहभाग घेतले पाहिजेत किंवा मग आपल्या परंपरेनुसारही केले तरी चालेल. जोपर्यंत आपल्या घरामध्ये पुरुष आहेत, आपले पती आहेत, एका स्त्रीचा पती गुरुतुल्य आहेत, आपण घरातील मळ आहेत, आपण घरातील मूळ आहेत, ध्वजा आहेत, आपण घरातील संरक्षण आहेत, आपण आपल्या घरातील धर्म संचालन आहात. जर आपणच डगमगलो तर घर चालू शकत नाही. त्यामुळे शास्त्र सांगते की स्त्रियांनी पुरुषाच्या पुढे दान दक्षिणासाठी खूप समजदारीने राहिले पाहिजे. आपल्या घरात पुरुष आहेत तर त्यांच्याकडून संपूर्ण पूजन करावेत, त्यांना दक्षिणा देण्यासाठी पुढे करावेत, माहीत नसेल तर त्यांना सांगावेत आणि आपण त्यांच्या हाताला हात लावावे. पतीला माहीत नाही आहेत म्हणून आपण स्वतःच ब्राह्मणाला टिळक लावत आहेत, दक्षिणा देत आहोत. शास्त्र सांगते की हे झाले नाही पाहिजे. शास्त्र सांगते की स्त्रियांनी कोणतेही धार्मिक कार्य पतीच्या परवानगीशिवाय केले नाही पाहिजे. गर्भधारणा झाल्यानंतर शास्त्र सांगते की जर एखादी स्त्री गर्भवती आहे, जेव्हा एखादी स्त्री गर्भवती होते तर तिने सहाव्या महिन्यापासून दान दक्षिणा, हवन, देवयात्रा, एखाद्या तीर्थच्या ठिकाणी जाणे वर्जित केले पाहिजे. त्यावेळेस ब्राह्मण किंवा घरातील अन्य सदस्यांकडून कार्य केले पाहिजे. पण सहाव्या महिन्यापासून स्त्रियांनी देवकार्य, होम आदी विशेष कार्यमध्ये सावधानी ठेवली पाहिजे. आपल्या हाताने केले नाही पाहिजे. गर्भवती स्त्रीचा केवळ एवढा अधिकार आहे की चांगल्या पुराणाचे पाठ करणे, गायीची सेवा करणे, दान पुण्य करणे करायचे आहे तर ते करू नये. मंत्र जप करू शकतो. गर्भवती माताने एवढे केले पाहिजे. सहाव्या महिन्यापासून गर्भवती स्त्रियांनी होम कार्य, वेदकार्य, शास्त्र कार्य, विशेष अनुष्ठान आदी कार्य नाही केले पाहिजे. सातवे कार्य स्त्रियांनी काय केले पाहिजे?
तर जेव्हा ही पूजा कराल तेव्हा पतीच्या डाव्या हाताला कधीही बसून नाही. शास्त्र सांगते की जेव्हाही शुभ कार्य करत आहेत, पूजा पाठ करत आहेत, ब्राह्मण पूजा पाठ करून घेत आहेत तर पतीच्या उजव्या बाजूने बसावे. डाव्या बाजूने पतीच्या स्वरूपात बसत असते आणि उजव्या बाजूने लक्ष्मी स्वरूपात बसत असते. त्यामुळे जेव्हाही पूजा पाठ कराल त्यावेळेस पत्नी नाही लक्ष्मी आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.